अडथळा येऊ नये आणि ही हल- हालचाल आपली अ, कायम राहिली पाहिजे, जेणेकरून शासनालाही कळलं पाहिजे की ही जी आपण आपल्याकडे आपले जे प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. आणि म्हणूनच आपण ही जी मोर्चा किंवा आपण जे अ, धरणं आंदोलन करतो आहे, त्याचा उद्देशच हे आहे की the government or the authority should know what difficulties are faced by us. आता कंप्लीट करताना मी फक्त असं बोलेन, वसईचे वकिलांचा, वसई कोर्ट नवीन इमारतीचा, वसई कोर्ट नवीन इमारतीचा, सर्व महिला वकिलांचा, सर्व महिला वकिलांचा.
सहभागी झालेल्या सर्व वकिलांचा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन. प्रिय मित्र हो, आपल्याला हिणवलं जातं तर तुमच्याकडे चार बार आहेत, तुमच्यामध्ये एकही नाही, परंतु आजच्या मोर्चाने हे दाखवून दिलं आहे की हम सब हम सब ही ताकद आहे. संतांनी सांगितलेलं आहे की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो ते करील तयाचे. आज आपली आपण चळवळ सुरू केली आहे, हे आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनातून एक आपली जबरदस्त ताकद दिसून आली आहे आणि कुठल्याही सरकारला आता आमच्या मागण्या नजरेआड करता येणार नाही. आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही, असं मी आता आवाहन करतो. आपण हे आंदोलन चालू ठेवणार आहोत, फक्त मोर्चाने नाही. आपण आपल्या आंदोलनाचा आंदोलनाचा आराखडा असा आहे की रोज आपण अकरा ते पाच वाजेपर्यंत आंदोलन करणार आहोत. रोज सगळे सर्व वकिलांनी रोज यायचं आहे, रोज येऊन बसायचं आहे. तुम्हाला वेळ नसला, तुमच्याकडे काम असलं, काम आटपून तुम्ही या, आम्ही तिकडे बसलेले असणार आणि आमच्या सोबत राहा. आपल्याला आपला विजय नक्की आहे.
कोण म्हणतो देणार नाही? जागा आमच्या हक्काचे, जागा आमच्या हक्काचे, अरे जागा आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा, अरे मान्य करा, मान्य करा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जागा आमच्या हक्काचे.
अरे जागा आमच्या हक्काचे, जागा द्या, जागा द्या, अरे जागा द्या, जागा द्या, अरे जागा द्या, जागा द्या. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जागा आमच्या हक्काचे, जागा आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जागा द्या, जागा द्या.